Maharashtra, Karnataka व देशातील इतर भागांतील कोट्यवधी भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी दररोज हजारो भाविक पंढरपूरमध्ये येत असतात. भक्तांच्या राहण्याची उत्तम सोय व्हावी यासाठी विठ्ठल रखुमाई मंदिराच्या अगदी जवळच श्री गजानन महाराज संस्थानाचे सुंदरसे भक्तनिवास आहे. नमस्कार, मी स्नेहा. snehpravas आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पंढरपूर येथील श्री गजानन महाराज संस्थान भक्तनिवासाची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास व श्री गजानन महाराज संस्थान भक्त निवास असे दोन मोठे भक्तनिवास आहेत. दोन्हीही भक्तनिवास अतिशय प्रशस्त व उत्तम आहेत. विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास हे विठ्ठल मंदिरापासून जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे, तर श्री गजानन महाराज भक्त निवास हे विठ्ठल मंदिरापासून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे चालत फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये आपण मंदिराजवळ पोहोचतो. आता मी तुम्हाला श्री गजानन महाराज संस्थान भक्तनिवासाची सफर घडवून आणते. गेटमधून आत प्रवेश करताच एखाद्या राजमहालाप्रमाणे भला मोठा प्रवेशद्वार दिसतो. मी यापूर्वी नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिराजवळील श्री गजानन महाराज भक्तनिवासाचा व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केला आहे. तिकडे देखील हुबेहूब असाच सुंदर प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत येताच मधोमध पंढरीच्या वारकरीची सुंदर प्रतिकृती दिसून येते. वारकरी प्रतिकृतीच्या उजव्या बाजूला रूम बुकिंगचे कार्यालय आहे. या प्रतीक्षालयामध्ये रूम बुकिंगसाठी तुम्ही वेट करू शकता. श्री गजानन महाराज संस्थानाचा सेवाभाव व स्वच्छता सर्वांना खूपच आवडते. त्यामुळे श्री गजानन महाराज संस्थानाच्या सर्व शाखांच्या भक्तनिवासांमध्ये नेहमीच भक्तांची गर्दी असते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री गजानन महाराज संस्थानाच्या भक्तनिवासांची ऑनलाईन बुकिंगची कोणतीही वेबसाईट नाहीये. या ठिकाणी प्रत्यक्ष येऊनच रूम बुकिंग करावी लागते. त्यामुळे तुमच्या नशिबात असेल आणि रूमसाठी वेटिंग करण्याचा पेशन्स जर तुमच्यामध्ये असेल तरच तुम्हाला या भक्तनिवासामध्ये रूम मिळू शकतो. आम्ही सत्तावीस जुलैला या ठिकाणी आलो होतो. नुकतीच आषाढी एकादशी होऊन गेली होती व शनिवार सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे प्रचंड गर्दी या ठिकाणी होती. ए सी, Non A C सर्वच रूम फुल होते. जवळपास तीन तास वेटिंग केल्यावर फायनली आम्हाला साधा रूम मिळाला.
मी तुम्हाला आता हा रूम दाखवते. दहा लोक या रूममध्ये राहू शकतात. गाद्या, अंथरूण, उशा, चादर अशा सर्व गोष्टी अतिशय स्वच्छ या ठिकाणी आहेत. विठुराया व गजानन महाराजांचा फोटो देखील रूममध्ये आहे. दहा लोकांच्या या रूमचे भाडे आहे फक्त तीनशे रुपये. तीन मजल्यांची ही अशा रूम्सची इमारत आहे. प्रत्येक मजल्यावर जवळपास पंधरा ते वीस रूम्स आहेत. प्रत्येक मजल्यासाठी लेडीज व जेंट्ससाठी सेपरेट असे कॉमन बाथरूम व वॉशरूम या ठिकाणी आहेत. सर्वांसाठी कॉमन वॉशरूम व बाथरूम असून देखील खूपच स्वच्छता या ठिकाणी आहे. दिवसातून अनेक वेळा या ठिकाणी सेवक साफसफाई करत असतात. आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय देखील या ठिकाणी आहे. तुम्ही फक्त सत्तर रुपयांमध्ये या भक्तनिवासामध्ये कसे राहू शकतात ते मी तुम्हाला आता दाखवते. आपण पाहू शकता खूपच प्रशस्त असा हॉल या ठिकाणी आहे. फक्त सत्तर रुपयांमध्ये सेपरेट बेड व लॉकरची सोय या ठिकाणी उपलब्ध आहे. या भक्तनिवासामध्ये जागोजागी असे मार्गदर्शक फलक लावण्यात आले आहेत, जे खूपच उपयुक्त आहेत. तीन लोकांसाठी साडेतीनशे रुपये व चार लोकांसाठी साडेचारशे रुपयांमध्ये असे नॉन एसी रूम्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता मी तुम्हाला इथला एसी रूम दाखवते. आपण पाहू शकता एक मोठा बेड, एक single bed, sofa, table, wardrobe अशा सर्व गोष्टींनी परिपूर्ण असा हा एसी रूम आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथील श्री गजानन महाराज संस्थानात देखील हुबेहूब असेच रूम्स आहेत. तीन लोकांसाठी या एसी रूमची किंमत आहे फक्त आठशे रुपये. तसेच चार पाच लोक असल्यास साडेनऊशे रुपये एसी रूम भाडे आहे. महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे श्री गजानन महाराज संस्थानामध्ये रूम बुकिंगसाठी प्रत्येकाचे ओरिजिनल आधार कार्ड सोबत असणे गरजेचे आहे. त्यामुळे आधार कार्ड जरूर कॅरी करा. तुम्ही जर कुटुंबासोबत या ठिकाणी आलात तरच एसी किंवा नॉन एसी रूम तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही जर मित्रांच्या ग्रुपने किंवा मैत्रिणींच्या ग्रुपने इथे आलात तर मी सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे दहा लोकांचा रूम तुम्हाला मिळू शकतो किंवा कॉमन हॉलमध्ये तुम्ही राहू शकता. परंतु या संस्थानाचे नियम पाळणे बंधनकारक आहे. शक्यतो फक्त कॅश पेमेंटच या ठिकाणी स्वीकारले जाते, त्यामुळे कॅश जरूर कॅरी करा. पंढरपूरमधील या श्री गजानन महाराज संस्थानाची ऑनलाईन रूम बुकिंगची कोणतीही वेबसाईट नाहीये. डायरेक्ट समोरासमोर ऑफलाईन पद्धतीने बुकिंग केले जाते. काही लोक गजानन महाराज संस्थानाच्या नावाने खोटी वेबसाईट किंवा खोटे फोन नंबर सांगून ऑनलाईन बुकिंग फ्रॉड करत आहेत. त्यांना तुम्ही अजिबात बळी पडू नका व प्रत्यक्ष या ठिकाणी येऊनच रूम बुकिंग करा.
आता मी तुम्हाला या भक्तनिवासामधील प्रसादालय दाखवते. दररोज सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत नाश्त्याची सोय या ठिकाणी असते. पोहे, उपमा, शिरा तसेच चहा, कॉफी, दूध हे पदार्थ नाश्त्यामध्ये असतात. फक्त दहा रुपयांमध्ये नाश्ता या ठिकाणी मिळतो. सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत तसेच संध्याकाळी साडेसात ते रात्री बारा वाजेपर्यंत जेवणाची सोय या प्रसादालयामध्ये असते. वरण भात, दोन प्रकारच्या भाज्या, पोळ्या, शिरा, लोणचे, सॅलाड अशी बिना कांदा लसणाची चवदार सात्विक अनलिमिटेड थाळी या ठिकाणी मिळते. श्री गजानन महाराज संस्थानाचे मुख्य आकर्षण म्हणजे येथील श्री गजानन महाराजांचे हे सुंदर मंदिर. पूर्णतः संगमरवरी बांधकामाचे हे अतिशय रेखीव कोरीवकाम असलेले मंदिर आहे. मंदिरामध्ये श्री गजानन महाराजांसोबतच विठ्ठल रखुमाईचे दर्शन आपल्याला घडते. श्री गजानन महाराज संस्थानाच्या प्रत्येक भक्तनिवासाच्या आवारामध्ये असे सुंदर गजानन महाराजांचे मंदिर आहे. महाराजांचे दर्शन घेऊन काही वेळ शांतपणे मंदिरामध्ये बसून खूपच शांतता मनाला मिळते. गजानन महाराजांच्या मंदिराच्या बाजूलाच प्रभू श्री रामाचे मंदिर आहे. तिकडे आम्ही दर्शनाला गेलो. मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमानाचे दर्शन आपल्याला घडते. राम मंदिराच्या बाजूला मंडप घातलेली खूप मोठी जागा आहे. या ठिकाणी भजन कीर्तन होत असतात. या मंडपात मधोमध विठुरायाच्या सुंदर मूर्तीचे दर्शन आपल्याला घडते. श्री गजानन महाराज संस्थानामध्ये भरपूर हिरवीगार झाडे आहेत, त्यामुळे खूपच निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी असते. दररोज हजारो भाविक या ठिकाणी येत असून देखील खूपच स्वच्छता या ठिकाणी मेंटेन केलेली आहे. अतिशय शिस्तबद्ध व सेवाभाव वृत्तीने कार्यरत असलेल्या गजानन महाराज संस्थानातील सर्व सेवक वर्गाचे या व्हिडिओमार्फत मी मनापासून आभार मानते. या संस्थानातील सेवक वर्ग आपल्याला माऊली या नावाने उच्चारतात, ते ऐकायला खूपच छान वाटते.
श्री गजानन महाराजांचे मुख्य मंदिर महाराष्ट्रात शेगाव येथे आहे. शेगावमध्ये भक्तांसाठी खूप मोठे भक्तनिवास आहे. भक्तांच्या राहण्याची उत्तम सोय व्हावी या उद्देशाने शेगाव व्यतिरिक्त महाराष्ट्रात पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, देहू आळंदी तसेच मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर या सर्व देवस्थानांच्या ठिकाणी गजानन महाराज संस्थानाचे भक्तनिवास बांधण्यात आले आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथील श्री गजानन महाराज भक्त निवासाच्या मी बनवलेल्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी उदंड प्रतिसाद दिला. दोन लाखांपेक्षाही अधिक लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना या माहितीचा फायदा होईल. भक्तनिवासाच्या मागील बाजूस पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे. या ठिकाणी मोफत व्हेकल पार्किंगची सोय आहे. पंढरपूरमधील या गजानन महाराज भक्त निवासाच्या अगदी समोरच पंढरीनाथ हॉटेल आहे. या ठिकाणी आम्ही नाश्ता केला होता. इडली, वडा, डोसा हे सर्व पदार्थ खूपच टेस्टी या ठिकाणी मिळतात. व्हिडिओबद्दल जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.